अच्छा या अतिशय सुंदर सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या देशातील अतिशय ज्येष्ठ नेते आणि ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये नेहमीच लक्षात राहील असे आदरणीय शरद पवार साहेब आपले आयकॉनिक बॅटर कॅप्टन वन ऑफ माय फेवरेट्स आपल्या सगळ्यांना आपल्या बॅटिंगनी मंत्रमुग्ध करणारे श्री रोहित शर्मा एम सी एचे प्रेसिडेंट अजिंक्य नाईक या ठिकाणी उपस्थित असलेले संजय नाईक अभय हडप दीपक पाटील अरमान मलिक विशेष रूपाने उपस्थित डायना ॲडलजी त्याचप्रमाणे आपले दिलीप वेंगसरकरजी रवी शास्त्रीजी मुंबई इंडियन्सची संपूर्ण टीम अजित वाडेकरांचे कुटुंबीय अमोल काळेंचे कुटुंबीय रोहित शर्मांचे कुटुंबीय पवारसाहेबांचे कुटुंबीय आणि या ठिकाणी उपस्थित सर्व क्रिकेटप्रेमी भगिनी आणि बंधूंनो मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी हा अतिशय चांगला निर्णय घेतला कारण वी मस्ट सेलिब्रेट दोज हू मेक अस प्राऊड आणि आज असाच कार्यक्रम आहे वी आर सेलिब्रेटिंग दोज हू हॅव मेड प्राउड शरद पवार साहेबांबद्दल सांगण्याची आवश्यकताच नाही कारण भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये आणि विशेषतः भारतीय क्रिकेट विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवार साहेबांचं नाव हे अग्रणी असेल या क्रिकेटच्या विकासाकरता त्यांनी केलेलं काम आय सी सी चे अध्यक्ष म्हणून बी सी सी आय चे अध्यक्ष म्हणून चे अध्यक्ष म्हणून निश्चितच आज ज्या स्टेजवर आपल्याला क्रिकेट पाहायला मिळत आहे त्यात अतिशय मोठं योगदान हे त्यांचं आहे आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी स्टँडला देणं हे मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय हा ने घेतलेला आहे मी त्याबद्दल खरोखर एम सी एचं अभिनंदन करतो अजित वाडेकरजी मग उल्लेख झाला एक असे कॅप्टन एकोणीसशे मध्ये ज्यांनी आपल्याला ओव्हरसीज जिंकण्याची एक प्रकारे एक भेट दिली आणि वेस्ट इंडीज आणि इंग्लंड या दोन सिरीज जिंकून खऱ्या अर्थानं भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये एक वॉटरशेड मुवमेंट हे तयार करण्याचं काम अजित वाडेकरजींनी केलं मगाशी अशी वहिनी असं म्हणाल्या की थोडा उशीर झाला मी असं म्हणेन हम देर आहे पर दुरुस्त आहे आणि त्यांचं नाव जरी उशिरा लागलं असेल तरी एम सी एच्या आणि प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या मनामध्ये मात्र त्यांचं नाव हे कायम कोरलेलं असल्यामुळे आज ते स्टँडवरही जात आहे याचा खरोखर आपल्याला आनंद आहे माझे मित्र अमोल काळे ज्यांनी अल्पशा काळामध्ये एमसीए मध्ये प्रचंड कार्य केलं खरं म्हणजे त्यांच्यात हा गुण होता की ते उत्तम प्रशासक होते अतिशय चांगले इंटरपर्सनल स्किल्स त्यांच्याकडे होते त्यामुळे जो त्यांना भेटायचा तो त्यांचा आपला व्हायचा आणि कुठलाही स्वार्थ न ठेवता क्रिकेट करता क्रिकेटर्स करता आपल्याला काय उत्तम करता येईल हा प्रयत्न त्यांनी सातत्याने केला आणि आने, अनेक स्वप्न त्यांनी बघितली होती दुर्दैवाने आपल्यातनं त्यांना ईश्वराने अचानक नेलं पण जी स्वप्न त्यांनी पाहिली होती ती पूर्ण करण्याचं काम एमसीए निश्चितपणे करेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आणि म्हणूनच आज त्यांचं नाव एम सी ऑफिस लाऊंजला या ठिकाणी दिलेलं आहे आणि अर्थातच रोहित शर्मा यांच्याबद्दल आपण काय बोलायचं एक असे बॅटर की जे मैदानात आल्यानंतर मैदान दणाणून सोडतात आणि ज्यांनी बॅक टू बॅक दोन आंतरराष्ट्रीय अशा स्पर्धा भारताला जिंकून दिल्या की ज्या स्पर्धांबद्दल आपल्या मनामध्ये काही अपूर्ण इच्छा राहिल्या होत्या आणि त्या इच्छा त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये आपण जिंकलो आणि आपल्याला कल्पना आहे की त्यांचं जे मैदानावरच अतिशय मोकळ वागणं असतं त्याच्यामुळे ही त्यांची एक वेगळी प्रतिमा तयार झाली आहे एक वेगळे कॅप्टन म्हणून त्यांनी एक आपली प्रतिमा निर्माण केली आहे भारताच्या उत्कृष्ट कॅप्टनच्या मांदियाळीमध्ये रोहित शर्मा कधी जाऊन बसले हे आपल्याला समजलंच नाही पण त्यांनी अतिशय लिलया या ठिकाणी कॅप्टन म्हणून प्लेअर म्हणून बॅटर म्हणून मध्ये इंटरनॅशनल फॉर्मॅटमध्ये खेळणारा खेळाडू आहे त्याच्या नावाने पहिल्यांदाच स्टँड एम सी ए मध्ये होतोय सो दॅट इज अ रेअर ऑनर विच इज गिव्हन टू रोहित बाय एम सी विच आय थिंक ही डिझर्व विच एव्हरी वन ऑफ अस थिंक दॅट ही डिझर्व आणि मला विश्वास आहे की यामुळे ते अधिक चांगलं खेळतील आणि अधिक काळ खेळतील कारण चांगले खेळाडू हे कधी रिटायर व्हावे असं आपल्याला वाटतच नाहीत पण निश्चितपणे ते अजून चांगलं खेळतील हा मला विश्वास आहे खरं तर लोक पूर्वी असं म्हणायचे की लॉर्ड्स ही क्रिकेटची पंढरी आहे पण खरी क्रिकेटची पंढरी तर वानखेडे स्टेडियम आहे आणि असं एक अजून कारण आहे पंढरी तिथे देव आणि क्रिकेटचा देव म्हणजे सचिन तेंडुलकर त्याचा पुतळा वानखेडे स्टेडियमवर आहे त्यामुळे ही जी क्रिकेटची पंढरी आहे त्या ठिकाणी हे सेलिब्रेशन होत आहे ही खूप अतिशय महत्वाची गोष्ट आहे पण त्याचवेळी वानखेडे स्टेडियम हे तर पन्नास वर्ष आपण सेलिब्रेट केले पुढचे पन्नास वर्ष देखील हे सर्वात आयकॉनिक अशा प्रकारचं आपलं स्टेडियम राहील पण त्याचवेळी मागच्या काळामध्ये अमोल काळे आणि अजिंक्य नाईक माझ्याकडे आले होते आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की आपल्याला एक स्टेडियम अजून बनवलं पाहिजे किमान एक लाख लोक बसू शकतील असं आणि मी आजच या ठिकाणी सांगतो की अजिंक्यजी तुम्ही जर प्रस्ताव दिला तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उचित जागा तुम्हाला आम्ही देऊ एक अजून मोठं स्टेडियम एक लाख लोक किमान बसतील अशा प्रकारचं कारण मुंबई आणि महाराष्ट्र क्रिकेट प्रेमींचं एक राज्य आहे आणि मुंबईने तर क्रिकेटला जे दिलेलं आहे ते सर्वांनाच माहिती आहे आणि म्हणून एक अजून स्टेडियम असणं आणि सगळ्या फॅन्सला आपण अकोमोडेट करू शकलो पाहिजे असं स्टेडियम असणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे त्यामुळे निश्चितपणे तो विचार आपण करूया आणि चार वर्षांनी एम सी एला शंभर वर्ष पूर्ण होतील असा प्रयत्न केला पाहिजे की के जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळी एक अजून नवीन स्टेडियम हे आपण उभं करू शकलो पाहिजे त्या दृष्टीनं तुम्हाला ज्या काही जी काही तुम्हाला मदत ही हवी आहे ती मदत आपण निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये तुम्ही मला बोलवलं आणि हा सन्मान करण्याची संधी मला दिली मी असं समजतो की यात माझा देखील सन्मान आहे एक क्रिकेट प्रेमी म्हणून मला या कार्यक्रमात येताना अतिशय मनापासून आनंद झालेला आहे आणि म्हणून आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल एम सी एच्या संपूर्ण टीमचं मी अतिशय मनापासून अभिनंदन आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र